मुलांच्या शिक्षणातले महत्त्वाचे टप्पे. बोधात्मक विकास, वयोगट 6 ते 10. या वयामध्ये मुलांना मूर्त वस्तू आणि मूर्त अनुभव सहजगत्या आकलन होतात, परंतु अमूर्त गोष्टींचा विचार करण्याची क्षमता अजून अपूर्ण असते. एकाग्रता वाढलेली असते, पण सहजगत्या लक्ष विचलित होऊ शकते. कारण आणि परिणाम यांच्यातला संबंध लक्षात येऊ लागलेला असतो. सोपे निर्णय या वयातील मुले घेऊ शकतात. स्मरणशक्ती वाढू लागलेली असते, शब्दसंपदा विकसित होत असते आणि आपले म्हणणे सकारण आणि ठाशीवपणे मांडण्याची क्षमता प्राप्त झालेली असते. वयोगट 10 ते 12. या वयात परिस्थितीची चिकित्सा करणे मुले शिकू लागतात. अमूर्त विचार मनामध्ये विकसित होऊ लागलेले असतात. काल्पनिक परिस्थितीचा विचार करता येऊ शकतो. अनेक पायऱ्या असलेली गणिते ही मुले सोडवू शकतात. अपरिचित संकल्पना हळूहळू समजायला लागतात. आपले स्वतःचे विचार, आपले स्वतःचे नियोजन आणि अभ्यासाच्या पद्धती या वयामध्ये विकसित होऊ लागतात. वयोगट 13 ते 18. हे वय पौगंडावस्थेतील असते. बाल्य आणि प्रौढत्व यांच्या दरम्यानचा हा संधिकाल असतो. अमूर्त कल्पना, काल्पनिक परिस्थिती आणि भविष्याचे नियोजन याविषयी गंभीरपणे विचार करण्याच्या क्षमता विकसित होऊ लागतात. या वयात मुले स्वतःची मूल्ये विकसित करतात आणि नैतिक कारणीमीमांसा करू लागतात. आपल्या कृतींचे दूरगामी परिणाम, त्याचे होणारे फायदे आणि तोटे समजू लागतात. या वयात मुले अंतर्मुख होतात. स्वची जाणीव होते. मुले स्वतःच्या आयुष्यातील ध्येयांचा विचार करू लागतात. पालकांनी नेमके काय केले पाहिजे? 1. मुलांच्या वयाला अनुसरून पुस्तके, कोडी आणि अनेक प्रकारच्या कृतीपुस्तिका मुलांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. या सर्व साधनांमुळे मुलांना विचार करण्याची आणि आव्हाने स्वीकारण्याची गोडी लागते. 2. पालकांनी मुलांच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांना उत्तरे दिली पाहिजेत. त्यासाठी सहनशीलता दाखविली पाहिजे. काही प्रश्नांची उत्तरे कदाचित पालकांना माहीत नसतील तरी ती शोधून मुलांना दिली पाहिजेत. 3. अभ्यासाला अनुकूल अशा प्रकारची जागा मुलांना उपलब्ध करून द्यावी. 4. वयाला अनुकूल अशा प्रकारचे प्रत्यक्ष जीवनातील प्रश्न सोडवण्यामध्ये मुलांना सहभागी करून घेतले पाहिजे. उदाहरणार्थ सहलीचे नियोजन, स्वयंपाकातील एखादी गोष्ट किंवा एखाद्या गोष्टीचा जमा खर्च मांडणे इत्यादी. 5. मुलांच्या बुद्धीला चालना देतील अशा प्रकारचे खेळ मुलांना खेळायला दिले पाहिजेत. सुडोकू, बुद्धिबळ इत्यादी. 6. मुलांशी मोकळेपणाने संवाद साधला पाहिजे. आपल्या मनातील गोष्टी, विचार, भावना स्पष्टपणे पण नम्रपणे कशा सांगाव्यात हे मुलांना शिकवावे.
7. विशेषतः लहान वयातील मुलांना अभ्यासात मदत करावी, परंतु त्यांचा अभ्यास स्वतः करू नये. 8. त्यांना वेळेचे नियोजन आणि व्यवस्थापन शिकवावे. 9. शाळेतील अभ्यासाविषयी त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून त्यांच्या संकल्पनांचे दृढीकरण होईल यासाठी प्रयत्न करावेत. 10. विविध कला क्षेत्रांची मुलांना ओळख होईल यासाठी प्रयत्न करावेत. 11. दिवसातील काही वेळ हा कोणत्याही प्रकारच्या नियोजनाशिवाय मुलांना मोकळा राहील याची काळजी घ्यावी. 12. मुलांच्या स्क्रीन टाईमकडे विशेषतः लक्ष द्यावे आणि तो मर्यादेबाहेर जात नाही याची काळजी घ्यावी. इंटरनेट आणि मोबाईल यांचा वापर करतेवेळी मुले त्यांच्या वयाला अनुकूल अशाच गोष्टी बघत आहेत ना, याकडे लक्ष द्यावे. 13. मुलांच्या छंदांना प्रोत्साहन द्यावे. 14. तुम्ही तुमच्या आत्ताच्या जीवनात किंवा भूतकाळामध्ये तुमचे प्रश्न कसे सोडवलेत, निर्णय कसे घेतलेत या गोष्टी मुलांबरोबर शेअर कराव्यात.